तर इथं चालली आद्याची मस्ती. आद्या, बाता खाल्लं का? बाता खाल्लं का? तो तुझी पॅन्ट दिस. आद्या, बाव कर. बाऊ बाऊ. अरे, तसं नको करू तिला. ती भील बाळा, ती भील. आद्या कशी मस्ती करते ना. हा, बाव करते काय आद्या? तर आद्या नाही तर बाव करते बघा. आद्या, काढ ना अंगावलं. बाऊ. बघितलं, आद्या किती मस्तीखोर आहे ना. ए माकड, बघू बाऊ. बघ बघ, तिला आवडत नाही तसं केलेलं. तोंडावर घ्यायचं होय. माकडू तो कशी करते, कशी करते. आगाऊ. आरू, ए आरो, आरो, आरू, काय चाललंय? काढ ना तोंडावलं. लय आगाऊपणा आहे ना. तोक तोक तोक. तर आम्ही चाललो, आम्ही जाऊ का? तू बस एकटी. आ गद्या, तोंडा कशाला घेते? आद्या, ए आद्या, आरो. अनु, 12 वाजले.
की तुला खायचं वाणे. हे काय आहे? नाही नाही आणि
कशी लावायची लिपस्टिक? हां, चला. आधी लिपस्टिक कशी लावायची?
हा.
लिपस्टिक कशी लावायची? बापरे.
काजळ.
हां, तू कधी गेलते बघायला?
काल. काल मी कुठं बघितलं होता.
होय ना.
चल, मला असं उचलाय उचला येत आहे बघ.
शक्तिमान झालेस का? अयो, अरे काय सर्कस आहे? ठेव. काय काय पण करायचं असतं का?
मम्मा, तुला असंच चंबू बांध हा.
बरं, ओके. तूच बांधून देत नाही. हां, तू म्हणते नको मला चंबू, मला तो हेअर बँड लावायचं, हेअर पट्टा लावायचा, अशी बोलते तू. लावायचं का नाही मग?
चल ना.
चल. चावी कुठे चावी?
मी
हाय, खाल्ला का पेढा मग?
नाही खाल्ला.
अरे बापरे, दिला नाही का?
नाही लागले होते.
होय ना, मग आता मी बनवते. तू खिचडी खा म्हणत तर खाल्लं नाही.
वास कसला येतोय?
खिचडी मी केली होती तर तू खाल्ली नाहीस ना बाळा.
अरे पण वास कसला येतोय संटाचा?
कोणी मारलाय? तूच मारून आलीस ना?
नाही.
टीचरने?
नाही.
मग मी मम्माने खाऊ आणला. आता रोज जाणार ना क्लासला? नक्की? प्रॉमिस?
ह्याच्यात काय आहे?
चाऊमिन आहे, चाऊमिन. उद्या जाणार का क्लासला? उद्या नक्की? फुटलं फुटलं, फोडून देऊ का?
खाव.
खाओ खाओ. मग रडायचं नाही. सकाळी कसं तू केलं होतं, जात नव्हते, तसं नाही करणार ना उद्या? नक्की? मग मी हा खाऊ नाही आणणार तुला. छान आहे का? Thank you नाही बोललीस? नाही बोलली thank you ना?
मला पाणी.
ग्लास भरलं आहे तिथे, जा.